नमस्कार. अर्जुन आणि चैतन्य सायलीला भेटायला मधुभाऊंच्या घरी आलेले असतात. कुसुमताईंनी दरवाजा सुद्धा उघडलेला असतो, पण कुसुमताई अर्जुनला सांगत असते, प्लीज प्लीज अर्जुन सर, तुम्ही इथून निघून जा, कारण मी दरवाजा उघडला फक्त आणि फक्त मधुभाऊ घरात नाहीत म्हणून, पण तुम्ही जर का इथे थांबलात ना तर उगाचच गोंधळ होईल. तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली आहेत ना आतमध्ये, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. मी त्यांच्याशी जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. आणि अर्जुन घरात शिरण्याचा प्रयत्न करत असतो, तेवढ्यात मधुभाऊ मोठ्याने ओरडतात, ए थांब. आणि ते अर्जुनला हिसकावून खाली जोरात ढकलतात. मधुभाऊ म्हणतात, माझ्या मुलीला भेटायची तुला गरज नाही आणि तू माझ्या मुलीशी कोणताही संपर्क ठेवायचा नाही. तेव्हा चैतन्य बोलतो, मधुभाऊ समजून घ्या तुम्ही, तुम्ही का उगाच गोष्टीचा अनर्थ करताय? गोष्टी जर का समजून घेतल्या तर आपसा आपसात त्या गोष्टी सोडवता येतील, उगाचच नाहीतर गोष्टी चघळत बसतील. तेव्हा मात्र मधुभाऊ म्हणतात, तू गप्प बस, तुला मध्ये मध्ये बोलायला कोण सांगतंय? आणि तू अर्जुन, तू यापुढे माझ्या घराकडे यायचं सुद्धा नाही. आणि आता जर का तू नाही ना गेलास तर बघ, तुला धक्के मारून या चाळीतून बाहेर काढेल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बस झालं मधुभाऊ, बस झालं. अहो किती अपमान करणार आहात तुम्ही माझा. तुम्हाला जेवढा अपमान करायचा आहे तेवढा करा, तुम्हाला मारायचं आहे तुम्ही मारा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, काही झालं तरी मी स्वतः सायलीला भेटल्याशिवाय इथून कुठेच जाणार नाही. तेव्हा मधुभाऊ बोलतात, म्हणजे तू माझं ऐकणार नाहीस तर, म्हणजे तू मुद्दामून हे सर्व करणार आहेस तर. तेव्हा मात्र मधुभाऊ पटकन अर्जुनवरती हात उचलतात. त्याच वेळेला सायली मधुभाऊंचा हात धरते आणि मधुभाऊंचा हात जोराने ढकलते. तेव्हा मात्र मधुभाऊ सायलीकडे बघतच राहतात. त्याच वेळेला सायली मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ प्लीज, मी तुमच्या समोर हात जोडते, अर्जुन सरांवरती हात उचलायची हिंमत करू नका, कारण अर्जुन सरांमुळेच तुम्ही बाहेर आहात. अर्जुन सरांचे खूप मोठे उपकार आहेत आपल्यावरती, तुम्हाला नाही कळणार, त्या उपकारांची जाणीव नाहीये तुम्हाला. मधुभाऊ, तुम्हाला अर्जुन सरांचा हा गुण दिसला, पण त्यांच्या या गुणामध्ये मी सुद्धा सामील होते. आणि मी स्वतः तुम्हाला सांगते, जरी घरच्यांच्या लेखी किंवा तुमच्या लेखी आमच्या नात्याला काही महत्व नसलं तरी सुद्धा माझ्या लेखी माझा नवरा अर्जुन सरच आहेत आणि कायम तेच राहणार.
जग इकडचं तिकडे झालं तरी चालेल, पण सायली अर्जुन सुभेदारच राहणार. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मधुभाऊंना बसलेला असतो. त्याच वेळेला मधुभाऊ सायलीला म्हणतात, सायली आत जा, मी तुला सांगतोय ना सायली आत जा. तेव्हा सायली बोलते, मधुभाऊ मी तुमचं नक्कीच ऐकलं असतं जर का तुम्ही माझ्या नवऱ्याशी नीट प्रेमाने वागला असतात तर. पण मधुभाऊ इथे जर का माझा नवरा माझ्याशी बोलायला आलाय, त्याला माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे आणि मला पूर्णत्व माहिती आहे की त्याची काहीही चूक नाही, तर मी त्याच्याशी बोलणार, मी त्याच्याशिवाय आत जाणार नाही. तेव्हा मात्र मधुभाऊ चांगलेच चिडलेले असतात. त्याच वेळेला अर्जुन सायलीला म्हणतो, सायली तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्ही माझ्यासोबत आलात तर आपण घरच्यांची जी काही समजूत झाले ती दूर करू. तेव्हा मात्र सायली म्हणते, अर्जुन सर ती समजूत तर आपण दूर करायचीच आहे, त्यांची नाराजी आपल्याला बाजूला करायचीच आहे, पण ती ही वेळ नाही, आपल्याला थोडा वेळ जाऊ द्यावा लागणार. तेव्हा मात्र मधुभाऊ म्हणतात, म्हणे वेळ जाऊ देऊ लागणार, अगं जरा विचार कर, कशाला वेळ देतेस तू? अगं तुमच्या या नात्याला काडी मात्रही किंमत नाही, उगाच नाही कल्पनाताईंनी तुला फरफटत घराबाहेर काढलं, अगं त्या घरात तुझी आता काडीचीही किंमत नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, नसेल ना त्या घरात सायलीची किंवा माझी काडीचीही किंमत नसेल, पण माझ्या मनाचं काय? माझ्या मनात मिसेस सायली घर बनून आहेत, माझ्या मनातून मिसेस सायली कधीच जाणार नाही, त्यामुळे तर प्रश्नच येत नाही. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा मधुभाऊ, काही झालं तरी मिसेस सायली माझ्या आहेत आणि कायम त्या माझ्याच राहणार. तेव्हा मात्र काहीच न बोलता मधुभाऊ घरात गेलेले असतात. त्याच वेळेला सायली अर्जुनचा हात हातात घेते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन सर मला तुमची काळजी कळते, मला सगळं काही समजतंय. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्हाला जर का काही समजत असेल तर तुम्ही माझ्यासोबत चला, मला तुमची गरज आहे, चला मिसेस सायली. तेव्हा कुसुमताई बोलते, सायली जा, का तू थांबतेस इथे, इथे नको थांबूस, कारण तुझं अर्जुनवरती किती प्रेम आहे हे मला स्वतःला माहिती आहे. तू प्लीज स्वतःच्या नवऱ्याला घे आणि इथून निघून जा. तेव्हा मात्र सायली कुसुमताईकडे बघते आणि कुसुमताईला विचारते, खरंच खरंच मी जाऊ? त्यावेळेला कुसुमताई म्हणते, हो खरंच तू जा. आणि सायली अर्जुनचा हात धरते आणि अर्जुन तिला घेऊन जात असतो. त्याच वेळेला मधुभाऊ जोरात ओरडतात, सायली तू जर का या माणसासोबत त्या घरी गेलीस तर तुझा आणि माझा संबंध संपला.
तेव्हा सायली मोठ्याने बोलते, मधुभाऊ, संबंध असे कधीच संपत नसतात, पण आता मी जोडायला चालले, तोडायला नाही. त्यामुळे मी सगळे संबंध जोडेन आणि तुमचा विश्वास सुद्धा जिंकेन, पण त्यासाठी मला अर्जुन सरांसोबत त्या घरात जावंच लागणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सायली आणि अर्जुन दोघंही सुभेदारांच्या घरात आलेले असतात. त्याच वेळेला रविराज, प्रिया सगळेजण तिथे असतात. त्यावेळेला प्रिया सायलीला म्हणते, लाज नाही का गं वाटत तुला? लाजक्यासारखी इथे आलीस. अगं तुला या घरातून धक्के मारून काढलं होतं ना बाहेर, मग तू इथे कशी काय आलीस? तेव्हा मात्र सायली म्हणते, एक मिनिट, या घरातून मला धक्के मारून बाहेर काढलं होतं, पण हे घर माझं आहे आणि कायम हे घर माझं राहणार. त्यामुळे माझ्या घरातून मला कोणीही घराबाहेर काढू शकत नाही आणि मी सायली अर्जुन सुभेदार आहे. तेव्हा रविराज सर म्हणतात, सायली अर्जुन सुभेदार, अगं कॉन्ट्रॅक्ट संपलंय. तेव्हा सायली बोलते, ते तुमच्या लेखी, तुम्ही कागदावरचे चार काय सया काय बघितल्यात, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज काय बघितलं, तर तुम्ही ठरवून टाकलं की यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. मान्य आहे ना, आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण आम्ही ते कधीच मोडलं होतं. आम्ही आमच्या नात्याला नवीन सुरुवात करायची ठरवली होती, पण या प्रियाने मात्र मधी मुद्दामून खोळंबा घातला आणि त्याचमुळे हे सर्व झालं. रविराज सर, खरं तर मला तुमच्या मुलीबद्दल काहीही बोलायचं नाही, पण तुमची मुलगी ज्या पद्धतीने वागते, ज्या पद्धतीने बोलते, ती पद्धत खरंच चुकीची आहे. आजपर्यंत मी तुमच्या मुलीला प्रत्येक गोष्टीसाठी माफ करत आले, पण आता मात्र नाही. आता मात्र जर का ती माझ्या संसारात लुडबुड करत असेल तर तिला कसा दणका द्यायचा ना मला माहिती आहे. तिला वेळीच अडवा रविराज सर, नाहीतर नको ते होईल. तेव्हा मात्र प्रिया सायलीवरती धावून जाते. तेव्हा लगेच सायली प्रियाच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि प्रियाला म्हणते, तू जर का माझ्या आयुष्यात लुडबुड करण्याचा प्रयत्न केलास, आता तर थोबाडीत मारले, पुढच्या वेळेला जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. तेवढ्यात रविराज सर मोठ्याने ओरडतात, सायली तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा सायली बोलते, हो, प्रत्येक स्त्री आपल्या संसारासाठी लढत असते, प्रत्येक स्त्री आपला संसार सुखाचा व्हावा म्हणून धडपडत असते आणि मी सुद्धा माझ्या संसारासाठी लढतीये, माझ्या कुटुंबासाठी लढते. माझं कुटुंब एकत्र यावं, एकत्र आम्ही सुखाने राहावं यासाठी मी प्रयत्न करते, तर तुमच्या मुलीला मध्ये बोलण्याचा अधिकार कोणी दिला? तेव्हा रविराज सर सायलीला म्हणतात, चुका तुम्ही करायच्या आणि आम्ही काही बोललं तर तुम्हाला वाईट वाटतं. तेव्हा सायली बोलते, तुम्ही बोला ना, तुम्ही काही बोललात तरी माझ्या तोंडातून एकही शब्द येणार नाही, पण या मुलीचा संबंधच काय? या मुलीने तिची पायरी ओळखून राहावी.
अर्जुन सरांच्या आत्याची मुलगी आहे, एवढीच हिची या घरात किंमत आहे, बाकी हिचा काहीही संबंध नाही. तेव्हा मात्र रविराज सर प्रियाला बोलतात, तन्वी, सायली बोलते ते अगदी बरोबर आहे, तुला याच्यामध्ये लुडबुड करायची गरज नाही. आणि सायली कल्पना जवळ जाते. कल्पना सायलीला म्हणते, सायली खरंच मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला सायली म्हणते, नाही आई, तुम्ही माझ्यावरती चिडलाय, तुम्ही माझ्यावरती रागवलाय, तुम्ही माझा अपमान केलात, मी सगळं काही लक्षात ठेवून आहे. पण मी एकच गोष्ट सांगते आई, माझ्या मनात तुमच्याबद्दल राग नाहीच, उलट प्रेमच आहे. आई मला माहिती आहे ना तुम्ही माझ्यावरती किती प्रेम करता. तेव्हा मात्र कल्पना बोलते, म्हणून तर तू माझ्या अशी प्रेमाची परतफेड केलीस. तेव्हा सायली बोलते, नाही, मी तुमच्या प्रेमाची अशी परतफेड नाही केली. खरं तर मला तुमची ही गोष्टच आवडली नाही. तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही आहे. खरं तर तुम्ही स्वतःला सुधारलं पाहिजे. तुम्ही आमच्या बाजूने विचार करा. अहो या प्रियासारख्या मुली तुम्हाला येऊन काहीही सांगतात आणि तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवता. त्यापेक्षा जर का तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? सायली तर मधुभाऊंच्या नाकावर टिचून सुभेदारांच्या घरात आलीच, पण खरोखर कल्पना तिला स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.